सर्व लाभार्थी महिलांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ ज्या महिलांना मिळालाच नाही त्यांच्यासाठी तर डबल आनंदाची बातमी आहे, कारण की आता शासनाकडून माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात काही महत्त्वाचे निर्णय कालच्या दिवशी घेण्यात आले आहेत. या निर्णयामुळे महिलांना डबल पैसे मिळणार आहेत. पुढच्या महिन्याचे पैसे देखील या महिलांना आधीच मिळणार आहे. याबाबत मी तुम्हाला लाईव्ह प्रूफ सुद्धा दाखवणार आहे. तसेच आता राहिलेल्या महिलांना तसेच या महिलांना अगोदर पैसे मिळाले आहेत त्यांना आता पुढचा हप्ता कोणत्या तारखेला मिळणार आहे याबाबत सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. तर सर्वच महिलांसाठी खूपच आनंदाची बातमी आहे. व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. मित्रांनो, पुढच्या महिन्यापासून दिवाळी सण हा सुरू होत आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेच्या कोणत्या महिला बहिणींना लाभापासून वंचित राहू देणार नाही अशा पद्धतीने शासनाकडून सांगण्यात आले आहे. त्यामुळे दिवाळी अगोदरच सर्व महिलांना शासनाकडून एक खुश खबर देण्यात आली आहे. दिवाळीचा डबल बोनस म्हणून शासनाकडून महिलांना पुढच्या एका महिन्याचा लाभ अगोदरच दिला जाणार आहे. तो लाभ ऑक्टोबर महिन्याच्या कोणत्या तारखेला महिलांना दिला जाणार आहे ती तारीख देखील शासनाकडून सांगण्यात आली आहे. ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे. तसेच मित्रांनो, शासनाचं असं लक्षात आले आहे की माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ लाखो माता भगिनींना अजूनपर्यंत मिळालाच नाही. अशा लाखो महिलांना अशा लाखो महिला आहेत की ज्यांचे अर्ज आलेले आहेत, त्यांची बँक खाते किंवा आधार कार्ड सोबत बँकेत लिंक आहे तरी देखील त्यांना अजूनपर्यंत लाडकी बहीण योजनेअंतर्गत एक रुपया सुद्धा मिळालेला नाही. तसेच काही बहिणी आहेत की ज्यांना लाभ तर मिळाला आहे, तो लाभ त्यांच्या बँकेत सुद्धा जमा झाला, परंतु ते लाभाचे पैसे बँकेने कट करून घेतले. त्यामुळे लाभ मिळूनही या महिलांना त्या पैशाचा काही उपयोग झाला नाही. हे सुद्धा शासनाच्या लक्षात आले आहे आणि यासाठी शासनाकडून एक मोठे पाऊल उचलण्यात आले आहे. मित्रांनो, यामुळे आता अशा सर्व महिलांना आहे की ज्या अजून लाडकी बहीण योजनेचा एक रुपया सुद्धा मिळाला नाही, तसेच ज्यांना मिळाले परंतु त्यांचे पैसे बँकेने कट करून घेतले, तसेच ज्या महिलांचे अर्ज अजूनही पेंडिंग आहेत, तर ज्या महिलांना योजनेचा तीन हजार रुपये मिळाले आहेत अशा सर्व माता भगिनी शासनाकडून एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे या सर्व महिलांना मिळावेत यासाठी शासनाकडून एक मोठे पाऊल उचलण्यात आले आहे आणि शासनाच्या या निर्णयामुळे आता सर्व महिलांना पैसेही मिळणार आहे. त्याचबरोबर ज्या बँकांनी महिलांचे लाडकी बहीण योजनेचे पैसे कट केले आहेत त्या महिलांना ते पैसे वापस मिळतील, कारण त्या बँकेच्या विरोधात सुद्धा एक मोठे पाऊल शासनाकडून उचलण्यात आले आहे. तर ते मोठे पाऊल काय आहे, तसेच या महिलांना अजून पैसे भेटले नाहीत त्या महिलांना पैसे कोणत्या तारखेला मिळणार आहेत आणि किती मिळणार आहे, तसेच दिवाळीचे काय बोनस महिलांना शासनाकडून मिळणार आहे, तसेच पुढच्या महिन्यांचा लाभ देखील महिलांना आता ऑक्टोबर महिन्याच्या कोणत्या तारखेला मिळणार आहे व किती मिळणार आहे, चला याबाबत सविस्तर माहिती घेऊया.
तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमार्फत आतापर्यंत जे काही तीन हप्ते देण्यात आलेले आहेत ते हप्त्यामध्ये चाळीस ते पन्नास लाख अशा महिला आहेत की ज्यांना अजूनपर्यंत लाडकी बहीण योजनेचा लाभच मिळालेला नाही, अशा पद्धतीने शासनाच्या लक्षात आले आहेत आणि त्यामुळे मित्रांनो आता या महिलांना देखील पैसे मिळणार आहे अशा पद्धतीने शासनाकडून सांगण्यात आले आहे आणि त्यांना ते पैसे कधी मिळणार आहे हे सुद्धा आता शासनाकडून या ठिकाणी सांगण्यात आले आहे. जेवढ्या महिला जेवढ्या पण महिलांचे पैसे राहिलेले आहेत असतील त्या सर्व महिलांना आता पैसे मिळणार आहे. याबाबत शासनाकडून स्पष्ट करण्यात आले आहे. मित्रांनो, ज्या महिलांना पैसे अजून मिळालेच नाही त्यांना आता एक एकत्र सहा हजार रुपये दिले जाणार आहे. म्हणजेच जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर अशा चार महिन्याचे पैसे या महिलांना एकत्र दिले जाणार आहेत. या महिलांना अगोदर लाभ का मिळाला नाही हे सुद्धा शासनाकडून सांगण्यात आले आहे. काही तांत्रिक अडचणीमुळे किंवा महिलांच्या बँकेचे काही प्रॉब्लेम असतील त्यामुळे अशा महिलांना शासनाकडून आता डायरेक्ट या महिलांच्या खात्यावर सहा हजार रुपये म्हणजेच चार महिन्याचे पैसे देण्याबाबत सांगण्यात आले आहे. म्हणजे जेवढे पण महिला आता या योजनेच्या नावापासून वंचित होत्या त्या महिलांना कुठल्याही प्रकारची काळजी करण्याची आवश्यकता नाही, त्यांना देखील पैसे मिळणार आहे. ते पैसे मित्रांनो तुम्हाला येत्या आठ ते दहा दिवसामध्येच मिळणार आहे, कारण आता या ठिकाणी शासनाकडून त्याबाबतची तारीख देखील सांगण्यात आली आहे आणि ती तारीख आहे मित्रांनो दहा ऑक्टोबर. तसे मित्रांनो महिलांसाठी अजून एक आनंदाची गोष्ट म्हणजे आता ऑक्टोबर महिन्यामध्ये महिलांना नोव्हेंबर महिन्याचा लाभ देखील दिला जाणार आहे आणि या ठिकाणी ऑक्टोबर आणि नोव्हेंबर अशा दोन्ही महिन्यांचा लाभ तुम्हाला दहा ऑक्टोबर रोजी दिला जाणार आहे. या महिन्याची रक्कम आहे मित्रांनो तीन हजार. मित्रांनो ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचा लाभ तुम्हाला दहा ऑक्टोबर रोजी दिला जाणार आहे आणि दहा ऑक्टोबर रोजी तीन हजार रुपये तु-, तुमच्या खात्यात येणार आहे. तुम्ही या ठिकाणी लाईव्ह पाहू शकता.
आज मी तुम्हाला सांगतो, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे दहा ऑक्टोबरच्या आत भाऊबीजेची ओवाळणी माझ्या बहिणींच्या खात्यामध्ये जाणार आहे, हा शब्द मी तुम्हाला देतो. बहिणींनो, काळजी करू नका, हा भाऊ तुमचा तुमच्या पाठीशी आहे, धनंजय मुंडे तुमच्या पाठीशी आहे, आमचं मंत्रिमंडळ तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही काही काळजी करू नका.
मित्रांनो अशा पद्धतीने दिला जाणार. तसेच ज्या महिलांना अजूनपर्यंत लाभच मिळाला नाही त्या महिलांना देखील दहा ऑक्टोबर पर्यंत पैसे हे त्यांच्या बँकेत खात्यात जमे जमा केले जातील. पात्र महिलांचा आधार सीडिंग नसल्यामुळे लाभ मिळत नाही. याबाबत अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या मदतीने दिनांक दोन ऑक्टोबर ते सात ऑक्टोबर या कालावधीत विशेष मोहीम राबवावी अशी सूचना प्रशासनाला देण्यात आली आहे. ज्या महिलांच्या बँकेत आधार लिंक नाही तर ते आधार लिंकिंगचे काम अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या मदतीने या महिलांनी दोन ऑक्टोबर ते सात सात ऑक्टोबर या कालावधीत करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी एक मोहीम शासनाकडून राबवली जात आहे, जेणेकरून जेवढ्या पण महिला अजून यापर्यंत या योजनेचा लाभ हा मिळाला नाही त्या महिलांना देखील आता दहा ऑक्टोबर पर्यंत लाभ हा मिळू शकेल.
त्यानंतर मित्रांनो, आता ज्या महिलांचे पैसे बँकेत आले परंतु बँकेने कट करून घेतले अशा बँकांसाठी एक महत्त्वाचे पाऊल शासनाकडून उचलण्यात आले आहे. महिला व बाल विकास मंत्री यांच्यामार्फत सांगण्यात आले आहे की भगिनींच्या लाभातून सेवा शुल्क कपात करणाऱ्या बँकावर कारवाई करणार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल आज मंत्रालयाच्या राज्यस्तरीय आढावा बैठक पार पडली. योजनेचे लाभार्थी महिलांना देण्यात येणाऱ्या लाभातून काही बँकांनी minimum balance, E C S return check यासारखे चार्जेस करून महिलांच्या बँक खात्यातील लाभाची रक्कम ही कपात करून घेतली आहे. ही बाब निदर्शनात आली आहे. अशा बँकांवरती कारवाई करण्याचा निर्णय शासनाकडून घेण्यात आला आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, आता ज्या महिलांच्या बँकेने पैसे कट करून घेतले आहेत त्यांच्या बँके त्या बँकेवर देखील आता कारवाई करण्याचा इशारा शासनाकडून घेण्यात आलेला आहे. तसेच ज्या महिलांना अजूनपर्यंत लाभच मिळाला नाही त्या महिलांसाठी सुद्धा आता एक विशेष मोहीम शासनाकडून राबवली जात आहे आणि ती म्हणजे दोन ऑक्टोबर ते सात ऑक्टोबर या कालावधीत अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या मदतीने ज्या महिलांच्या बँक बँकेला आधार लिंक नाहीये तर ते आधार लिंकचे काम आता अंगणवाडी सेविका मदत सेविका मदतनीस यांच्या मदतीने या महिलांना दोन ऑक्टोबर ते सात ऑक्टोबर कालावधीत करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी एक मोहीम शासनाकडून राबवली जात आहे, जेणेकरून जेवढे पण महिला अजून या योजनेचा लाभ हा मिळाला नाही त्या महिलांना देखील आता दहा ऑक्टोबर ते दहा ऑक्टोबर पर्यंत लाभ एकंदरीत सर्वच महिलांसाठी शासनाकडून एक चांगला निर्णय घेण्यात आलेला आहे. ज्या महिलांना अजून पर्यंत देखील लाभ मिळाल मिळण्यासाठी शासनाकडून एक युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू आहे आणि दोन ऑक्टोबर ते सात ऑक्टोबर या कालावधीत एक विशेष मोहीम राबवली जात आहे, जेणेकरून त्या महिलांचे बँक खाते हे त्यांच्या आधार कार्ड सोबत लिंक केले जाईल आणि त्यांना देखील आता दहा ऑक्टोबर पर्यंत लाभ दिला जाईल. तसेच ज्या महिलांचे बँकेने पैसे कट करून घेतलेले आहे त्यासाठी सुद्धा आता बँकेने कडक कारवाई करण्याचे निर्देश शासनाकडून देण्यात आलेले आहेत. आणि मित्रांनो, दिवाळीच्या अगोदरच महिलांना बोनस देण्यासाठी नोव्हेंबरची महिन्याचे लाभ देखील महिलांना आता दहा ऑक्टोबरच्या दिवशीच दिला जाणार आहे. म्हणजेच ऑक्टोबर आणि नोव्हेंबर अशा दोन्ही महिन्यांचा लाभ तुम्हाला दहा ऑक्टोबर रोजी तीन हजार रुपये दिले जाणार आहे.